Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चहा वाल्याचे एक वाक्य आणि घडले मृत्यूचे तांडव. दिनांक बावीस जानेवारी रोजी जळगाव जिल्ह्यातील पाचोराजवळ परधाडे इथं पुष्पक एक्सप्रेसमध्ये एका चहा विक्रेत्यानं बोगीमध्ये आग लागली असल्याचं वाक्य उच्चारलं आणि क्षणात वाऱ्यासारखी ही अफवा रेल्वेत पसरली आणि आपले प्राण वाचवण्यासाठी प्रवाशांनी रेल्वेमधून खाली उड्या मारल्या. मात्र याचवेळी दुसऱ्या रेल्वे मार्गावर असलेल्या कर्नाटक एक्सप्रेस खाली हे प्रवासी चिरडले गेले. या घटनेनं आज संपूर्ण जळगाव जिल्हा हळहळ व्यक्त करत आहे. घटनास्थळी मदतीसाठी तातडीनं शासन प्रशासन धावले. परिसरातील अनेक गावकरी धावले. घटनेत आतापर्यंत हाती आलेल्या वृत्तानुसार जवळपास बारा प्रवासी मयत झाले असून चाळीस पेक्षा जास्त जखमी आहेत. जखमींवर पाचोरा जळगाव इथं उपचार सुरू आहेत. घटनास्थळावर मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, जिल्हाधिकारी, रेल्वेचे अधिकारी तात्काळ दाखल होऊन घटनेचा आढावा घेऊन ताबडतोब योग्य त्या उपाययोजना आणि मदतीचं कार्य उभे केले. मैतांच्या नातेवाईकांना राज्य शासनानं पाच लाख रुपयांची मदत तर केंद्र शासनानं अडीच लाख रुपयांची मदत जाहीर केली. मात्र एका अफवेनं घडलेल्या या घटनेत अनेक जीवांना मुकावं लागलं. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, खात्री करावी असं शासन आणि सेवाभावी संस्था नेहमी सांगत असतात. मात्र अद्यापही लोकांमध्ये याची जनजागृती फारशी झालेली नाही हे शल्य आहे. याचमुळे एका अफवेनं एवढ्या प्रवाशांना प्राणाला मुकावं लागलं. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.